CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
विदर्भातील तिसरे अष्टविनायक गणपती रामटेक मधील अठराभुजा गणपती हे विदर्भातील तिसरे अष्टविनायक गणपती आहे. रामटेक हे श्री प्रभू रामाचं पदस्पर्शाने पावन झालेल्या नगरीत गड मंदिरांचं पायथ्याशी असलेलं विदर्भातील तिसरे अष्टविनायक म्हणजे अठराभुजा गणपती नावावरून समजले असेल. हे अठराभुजा असलेले गणराय मूर्ती 500 वर्ष जुनी संगमरवरी दगडात कोरलेली आहे. गणरायाच्या 16व्या हातात शस्त्र असून एका हातात मोदक तर एका हातात मोरपंख लेखणी आहे. गणपतीच्या डोक्यावर 5 फण असलेला नाग तसेच मूर्तीच्या गळ्यावर अलंकार रूपाने आणि कमरेत कमरपट्टा म्हणून नाग ही देवता आहे. गणपतीची मूर्ती आकर्षक व देखणे आहे. मूर्ती 5 फूट उंच असून मंदिर भागात मध्य ठिकाणी विराजित आहे. मंदिराचा जीर्णोद्धार करण्यात आला असून भक्त निवास व्यवस्था आहे. मंदिराला सोनेरी रंगाची रंगोटी करण्यात आली आहे. मंदिरमध्ये मंदिर कमिटी गणेशोत्सव मोठ्या भक्तिभावाने साजरा करतात. CT India News साठी प्रतिनिधी राहुल हटवार, रामटेक.